वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण, पुणे कोर्टाचा धडक निर्णय. पुण्यातील सर्वत्र चर्चेत आलेल्या वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात अखेर न्यायालयाने एक धडक आणि महत्त्वाचा निर्णय दिला आहे. या प्रकरणात आरोपी असलेल्या वैष्णवीच्या सासू, नणंद आणि पतीच्या मित्राचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला आहे. हा निर्णय आल्यानंतर आरोपींच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झाली आहे. वैष्णवी हगवणे ही केवळ नऊ महिन्याच्या बाळाची आई होती. तिच्या आयुष्यात अजूनही खूप आयुष्य बाकी होतं. पण सततचा छळ, मानसिक आणि शारीरिक अत्याचार, हुंडाबळीसाठीचा दबाव या सगळ्यामुळे तिला अखेर आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घ्यावा लागला. हा समाजासाठी अत्यंत वेदनादायक आणि लाजिरवाणा प्रकार मानला जात आहे. या प्रकरणातील आरोपी लता राजेंद्र हगवणे ह्या सासू आणि करिश्मा राजेंद्र हगवणे या नणंद आणि निलेश रामचंद्र चव्हाण हे पतीचे मित्र या तिघांनी ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांच्या माध्यमातून जामिनीसाठी अर्ज दाखल केला होता. पण या अर्जाला विशेष सरकारी वकील उज्ज्वला पवार यांनी फिर्यादी पक्षाचे वकील शिवम निंबाळकर यांनी तीव्र विरोध केला. त्यांचा ठाम युक्तिवाद असा होता की आरोपींना जामीन मिळाल्यास ते पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करू शकतात. न्यायालयानेही या युक्तिवादाला मान्यता दिली. अतिरिक्त सत्र न्यायाधीश के पी क्षीरसागर यांनी स्पष्ट शब्दात निरीक्षण नोंदवलं. हुंडाबळी हा समाजासाठी मोठा कलंक आहे. नऊ महिन्याच्या बाळासाठी आई विनाकारण असे पाऊल उचलणार नाही. शवविच्छेदन अहवालानेही या प्रकरणाची गंभीरता अधोरेखित केली. वैष्णवीच्या शरीरावर सुमारे तीस जखमा आढळून आल्या आहेत. ह्या जखमा पाहता तिच्यावर अकरा ते सोळा मे या कालावधीत सातत्याने आणि क्रूरपणे छळ करण्यात आला होता. ही बाब न्यायालयापुढे ठळकपणे मांडण्यात आली. आरोपी निलेश चव्हाण याचा सहभागी धक्कादायक ठरतो. तो प्रत्येक वेळी हुंडासंबंधीच्या चर्चेत उपस्थित असायचा. त्याने आणि करिश्माने मिळून मोबाईलमधील सिम कार्ड नष्ट केली. कॉल डिटेल रेकॉर्ड मिटवण्याचा प्रयत्न केला. आर्थिक व्यवहाराचे पुरावे लपवण्याचा प्रयत्न झाला. त्याचबरोबर करिश्मा आणि निलेश यांचं निकटचं नातं असल्याचंही न्यायालयासमोर मांडण्यात आलं. हे सर्व पुरावे आणि परिस्थिती लक्षात घेऊन न्यायालयाने सांगितलं की जर आरोपींना जामीन मंजूर केला गेला तर समाजही धोक्यात येईल, कारण अशा प्रकरणात जामीन दिल्यास पीडितेला न्याय मिळणं कठीण होईल. त्यामुळे आरोपींना जामीन देणं समाजालाही बाधक ठरू शकतं. न्यायालयाने स्पष्ट शब्दात सांगितलं की आरोपींवर गंभीर आरोप आहेत, पुरावे नष्ट करण्याची शक्यता आहे, साक्षीदारांना धमकवण्याचा धोका आहे. या सर्व बाबींचा गांभीर्याने विचार करून आरोपींचा जामीन अर्ज फेटाळण्यात आला. हा निर्णय दिल्यामुळे पीडित पक्षाला थोडाफार दिलासा मिळाला आहे. या प्रकरणाने पुन्हा एकदा हुंडाबळीचा मुद्दा समाजासमोर आणला आहे. हुंडाबळी म्हणजे एका स्त्रीला दिलेला छळ, तिच्या स्वाभिमानाचा केलेला अपमान आणि तिच्या कुटुंबाला लावलेला घाव. वैष्णवीसारख्या तरुण आईला हुंडाबळीसाठी आयुष्य संपवावं लागलं. ही घटना समाजासाठी अतिशय लाजिरवाणी आणि धक्कादायक आहे. आजही आपल्याकडे हुंडाबळीसारखे प्रकार घडत आहेत. ही बाब स्त्री सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. न्यायालयाने आरोपींना जामीन नाकारून समाजाला एक ठोस संदेश दिला आहे की अशा गुन्ह्यांमध्ये कुणालाही दया दाखवली जाणार नाही. हुंडाबळी करणाऱ्यांना कायद्याचा कठोर सामना करावा लागेल. या निर्णयानंतर आता या प्रकरणी सुनावणी आणखी वेगाने होण्याची अपेक्षा आहे. पीडित वैष्णवीला न्याय मिळावा, तिच्या मृत्यूचं कारण जगासमोर यावं, यासाठी समाज डोळे लावून बसला आहे. अधिक माहितीसाठी चॅनलशी जोडून राहा. चॅनलला सबस्क्राईब करा.